Yogi Adityanath यांच्या मुंबईमध्ये सभा होणार आहे. उत्तर भारतीय मतदारांना आता आकर्षित करण्यासाठी सभांचं आयोजन करण्यात आलंय. Yogi Adityanath मुंबई दौऱ्यावर आहेत. मुंबईमध्ये त्यांच्या सभा होणार आहेत. आपले प्रतिनिधी मनोज दयाळकर आपल्यासोबत जोडले. तर मनोज, आता Yogi Adityanath मुंबईमध्ये येणार आहेत, त्यांच्या सुद्धा सभा होणार आहे, काय अधिकची माहिती?
नक्कीच नीलम, आपण बघितलं तर Yogi Adityanath आज मुंबईच्या दौऱ्यावरती आहेत आणि आपण बघितलं तर Yogi Adityanath यांच्या तीन जाहीर सभा होणार आहेत. पहिली जाहीर सभा ही नाशिकमधील मालेगाव या ठिकाणी होणार आहे, तर दुसरी जाहीर सभा ही पालघर जिल्ह्यामध्ये होणार आहे आणि तिसरी जाहीर सभा ही आपण बघितलं तर मुंबई यामध्ये होणार आहे. आणि आपण बघितलं तर आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे आणि आज सर्व तोफा थंडावणार आहेत आणि यामध्ये आज Yogi Adityanath यांची मुंबईमध्ये ही तोफ धडाडणार आहे. आणि आपण बघितलं तर उत्तर जे नागरिक आहेत त्यांच्यासाठी ही सभा घेण्यात येणार आहे आणि आपण बघितलं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नागरिक हे या ठिकाणी राहत असतात आणि त्यासाठी आदित्यनाथ यांची ही सभा होणार आहे. दुपारी तीन वाजता या सभेला सुरुवात होणार आहे. कुर्ला येथे ही सभा होणार असून मोठ्या प्रमाणामध्ये नागरिक या ठिकाणी जमणार असणार आणि तसेच आपण
नक्कीच मनोज, जर आपण पाहिलं पालघरचा जर विचार केला तर पालघरमध्ये वसई विरार या भागामध्ये बरेच उत्तर भारतीय नागरिक या ठिकाणी राहतात. एकंदरीतच या मतदारांना आकर्षित करण्यासाठी Yogi Adityanath यांची सभा आयोजित करण्यात आली आहे.
नक्कीच नीलम, आपण बघितलं तर उत्तर भारतीयांसाठी Yogi Adityanath यांची ही जाहीर सभा होणार आहे आणि आपण बघितलं मोठ्या प्रमाणात पालघर या ठिकाणी उत्तर भारतीय हे राह स्थानिक राहतात आणि त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये उत्तर भारतीयांसाठी Yogi Adityanath यांची ही जाहीर सभा होणार आहे आणि त्यामधून आपण बघितलं तर सर्व नागरिकांकडे शक्ती प्रदर्शन ही दाखवण्यात येणार आहे आणि मोठं जंगी स्वागत देखील Yogi Adityanath यांचं केलं जाणार आहे. आणि आपण बघितलं तर आज तीन वाजता Yogi Adityanath यांची जाहीर सभा कुर्ला येथे होणार आहे आणि दुपारी जाहीर सभा ही पालघर येथे होणार आहे.
हम्म
त्यामुळे या दोन्ही सभेतून कशा प्रकारे Yogi Adityanath विरोधकांवरती टीका करतात आणि निशाणा साधतात हे देखील पाहणे तेवढंच गरजेचं आहे. नीलम.
धन्यवाद मनोज, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहिती.